तर नमस्ते, तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे मराठी किचन विथ मनीषामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एकदम वेगळ्या प्रकारची भाजी घेऊन आलेली आहे. ही भाजी तशी तर चण्याचीच आहे, पर चण्याची भाजी आपण थोडी वेगळ्या पद्धतीने बनविणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि जर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा अशाच न्यू रेसिपी, हेल्दी रेसिपी बघण्याकरिता. आणि साईडला जी बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण चण्याची भाजी बनवूया आणि तीसुद्धा थोडी वेगळ्या प्रकारे. तर हे बघा, एका पॅनमध्ये मी एक कांदा घेतलेला आहे आणि हा कांदा जो आहे छान आपल्याला परतून घ्यायचा आहे, थोडा लालसर होईपर्यंत. गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवायची आहे. मंद आचेवर आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा लालसर झाला की यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकूया. तर यामध्ये मी आता टाकत आहे लाल मिरच्या, 4 ते 5 लाल मिरच्या घ्यायच्या. त्यानंतर आपण इथे टाकूया शेंगदाणे आणि 3 ते 4 छोटे चम्मच पांढरे तीळ आणि 2 छोटे चम्मच जिरा आणि किसलेलं खोबरं आहे थोडं, ते सुद्धा यामध्ये टाकायचं आणि सर्व साहित्य छान असं आपण भाजून घेऊया. तर मंद आचेवर आपल्याला हा जो सर्व साहित्य आहे हे सर्व साहित्य छान असं भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की सर्व साहित्य छान असं भाजून झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि आता हे भाजलेलं जे साहित्य आहे मिक्सरमध्ये टाकूया आणि सोबतच टाकूया एक टमाटर. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे, याचं वाटण तयार करायचं आहे. आवश्यकतेनुसार यामध्ये तुम्ही थोडं पाणी ॲड करू शकता. तर हे बघा, आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे चणे आहेत मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते आणि छान भिजले आहेत, स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे जे चणे आहेत हे सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत आणि मिक्सरमध्ये बारीक करताना हे चणे एकदम आपल्याला बारीक करायचे नाही आहे, थोडं ओबडधोबड ठेवायचं आहे, म्हणजे अर्धवट बारीक होतील चणे एवढं आपल्याला हे चणे बारीक करायचे आहेत. तर हे बघा, मी चणे जे आहेत छान असे म्हणजे बारीक करून घेतलेले आहेत, एकदम बारीक नाही करायचे. ते बघा, तुम्ही बघू शकता याप्रमाणेच करायचं आणि हे बारीक करताना यामध्ये पाणी टाकण्याची गरज नाही आहे. चला तर आता आपण भाजी तयार करूया. तर एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. 2 तेजपान मी यामध्ये टाकलेलं आहे आणि 1 छोटा चम्मच अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. अद्रक लसणाची पेस्ट तेलामध्ये छान असं परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. अद्रक लसूण तेलामध्ये छान परतून झालं की यामध्ये आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते वाटण यामध्ये आपण टाकूया.
आता हे वाटण टाकल्यानंतर तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. मसाल्याला छान असं तेल सुटेपर्यंत मंद आचेवर कमीत कमी 5 ते 6 मिनटं हे वाटण छान असं परतून घेऊया तेलामध्ये. तर खूपच छान अशी भाजी वाटते, खायला वाटते ही. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा चण्याची भाजी, वाटलेल्या चण्याची भाजी खूप छान वाटते. तर हे बघा मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण इथे बाकीचं साहित्य टाकूया. तर आता मी इथे टाकत आहे थोडीशी 2 छोटे चम्मच गरम मसाला पावडर आणि इथे टाकत आहे मी 2 छोटे चम्मच धने पावडर आणि थोडीशी हळद. छान मिक्स करून घ्यायचं. 1 ते 1.5 छोटे चम्मच तिखट आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त करू शकता. तुम्ही किती प्रमाणात तिखट खाता, कमी किंवा जास्त, त्याप्रमाणे इथे आपल्याला तिखट टाकायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपले हे जे वाटलेले चणे होते ते आपण यामध्ये टाकूया. वाटलेले चणे टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. तर नेहमी नेहमी तीच त्याच प्रकारची भाजी खाऊन आपण कंटाळतो, तर अशी वेगळ्या प्रकारची भाजीसुद्धा आपल्याला कधी कधी छान वाटते खायला. तर हे बघा सर्व छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये आता आपण पाणी टाकूया. तर हे बघा हे वाटणाचं पाणी आहे मिक्सरमधील. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकूया. आता तुम्हाला ह्या भाजीची ग्रेव्ही किती प्रमाणात दाट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी टाका. मी अर्धा ग्लास टाकत आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि अगदी झटपटसुद्धा होते. चणे शिजायला जसा वेळ लागतो त्याप्रमाणे वेळ या भाजी शिजायला लागत नाही, पटकन तयार होते ही भाजी. छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर आपण आता वरून थोडं मीठ टाकूया चवीनुसार. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आता आपण ही भाजी मंद आचेवर कमीत कमी 6 ते 7 मिनटं जवळपास शिजू देऊया. तर हे बघा आपली भाजी एकदम तयार झालेली आहे आणि किती छान तर्री आलेली आहे, तुम्ही बघू शकता. चला मग गरमागरम सर्व करूया. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, फुलक्यांसोबत, पुरीसोबत खाऊ शकता. भातासोबतसुद्धा खूप छान वाटते. तर हे बघा गरमागरम भाजी आता आपण सर्व करूया, वाटलेल्या चण्याची भाजी. तर सर्वात प्रथम तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद, तुम्ही माझी रेसिपी बघितली आणि इतका वेळ काढून माझी रेसिपी बघण्यासाठी तुम्ही वेळ काढला त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी बघत राहा marathi kitchen with manisha आणि येणाऱ्या रेसिपीजसुद्धा खूप छान इंटरेस्टिंग असणार आहेत, तर त्यामुळे तुम्ही बघत राहा marathi kitchen with manisha. Recipe आवडली तर लाईक करा, आपल्या फॅमिली फ्रेंड्ससोबत नक्कीच शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत पावसाळ्यात मिळणाऱ्या मकांचा छान आनंद घ्या आणि मक्यांची मी वेगवेगळी नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.